फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे तुरीच्या डाळीची आमटी. इथं अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेते अगोदर डाळ. आता इथं मी डाळ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक बारीक चिरलेलं टमाटर टाकून घेते. त्यानंतर पाणी घालून घ्यायचं शिजायपुरतं. हळद. तर आता याला शिजवून घेणार आहे. एक 4 ते 5 शिट्ट्या वाजवून घेणार आहे. डाळीमध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर डाळ मऊ शिजली आहे, त्याच्यामुळे याला काही वेळ लागत नाही, लगेचच गरगटून होते. बघू शकता मिक्स झाली सगळी अशी. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, एक छोटा चमचा लाल तिखट, चांगलं असं गरगटून घेते. इथं पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी. गरम झालेलं आहे. आता ही पाणी थोडंसं मी डाळीमध्ये घालून घेते, थोडंच घालून घेते, बाकीचं ठेवते, पुन्हा लागलं तर घालायला येते. तर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यात 2 चमचे तेल घालून घेते अगोदर मी. आता तेल चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे तळू द्यायचे आणि लसूण घेतलेला आहे ठेचून, तो टाकून घेते. आता लसूण चांगला परतवून घ्यायचा आणि कढीपत्ता. हे सगळं चांगलं तळल्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा टमाटा घालून घेते. आता टमाट्यांना चांगलं परतवून घ्यायचं. बघा, 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे तेलामध्ये. आता याला चांगलं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये गरगटलेली डाळ घालून घेऊया. उकळी येऊ द्यायचं. बघा, मस्त अशी आपल्या वरणाला ना उकळी आलेली आहे. तर आता याला ना बंद करून ठेवते आणि एक 10 मिनटामध्ये तुम्हाला दाखवते वरणाचा कलर कसा मस्त दिसतोय. हे उकळल्यामुळे ना वरी फेस येतो अगोदर. तर थांबा, तुम्हाला दाखवते याची. हे बघू शकता, तसं आपलं डाळीचं वरण तयार झालेलं आहे. मी याला भातासोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागतं बघा.